Brought to you by Madhav Bagh.
Madhav Bagh हृदय संगिनी या आरोग्य योजनेचा लाभ घेण्यासाठी आजच मिस्ड कॉल द्या 022 48 96 82 82.
अगदी बरोबर आहे. आपण जसं म्हणतायत विद्यमान आमदाराबद्दल मतदारांमध्ये चीड होती, पत्रकारांमध्ये चीड होती, पण त्याचं रूपांतर मतात झालं नाही. कारण का काही प्रमाणामध्ये या ठिकाणी जे मतदार आहेत त्यांचं ध्रुवीकरण करण्याचा प्रयत्न झाला. आम्ही तर एकत्रितरित्या सर्व समाज घटक सोबत कसे राहतील, जाती धर्माचे लोक, यासाठी प्रयत्न केला. पण ह्या काही क्लिप्स अशा फिरवल्या गेल्या, व्हायरल केल्या गेल्या, ज्याच्या माध्यमातून मताचं ध्रुवीकरण झालं आणि मागच्या वर्षभरात जे सामाजिक समीकरण बिघडलेलं आहे त्याचा फायदा उचलण्यासाठी समोरच्या उमेदवारांनी जे प्रयत्न केले त्यामध्ये त्यांना कुठे ना कुठे सक्सेस भेटल्याचं मला या निवडणुकीचं जे अनालिसिस मी केलंय त्यातून मला दिसतंय.
काही भरवशाच्या ठिकाणी धक्का बसल्यामुळे जरा समीकरण बिघडलं असं वाटतं का?
नाही, काही ठिकाणी नाही, अनेक ठिकाणी असं झालं की आम्हाला ज्या प्रमाणात मतदान अपेक्षित होतं त्यापेक्षा 2-5-2-5% आम्हाला कमी मतदान त्या त्या ठिकाणी भेटलं. अनेक ठिकाणी अनपेक्षितरित्या चांगले मतदानही भेटलेलं आहे, पण आम्ही जे ग्राह्य धरलं होतं त्यामध्ये 5-10 5-10% डिफरन्समुळे आपण त्या बॉर्डरवर आलेलो.
त्याचं काही विश्लेषण केलंय? काय कारण होते कशी धक्क्याची?
हो हो, नक्कीच प्रत्येक गोष्टीचं विश्लेषण केलंय असं नाही, पण चालूच आहे आणि त्या त्या गोष्टी निघून येत आहेत. त्याच्यावर आम्ही पुढचं प्लॅनिंग काय काय असेल, कारण का येणाऱ्या सगळ्या निवडणुकीसाठी आम्ही आज सकाळपासूनच प्लॅनिंगला लागलेलो आहोत. 2019च्या निवडणुकीत जसा निसटता पराभव झाला त्याच पद्धतीनं 2024च्या निवडणुकीत सुद्धा मला वाटतं एक फार थोड्या मतांनी या ठिकाणी आपला पराभव झालेला आहे. आणि अनेक गोष्टी या निवडणुकीतून आम्ही शिकलो आणि पुढे पॉझिटिव्हली आम्हाला या निवडणुकीच्या माध्यमातून जे काही आम्ही शिकलोय आणि जे काही दुरुस्त्या आम्हाला करायच्या आहेत, येणाऱ्या सरकारच्या माध्यमातून काही कामं करायची असतील किंवा येणाऱ्या ज्या निवडणुका आहेत आता स्थानिक स्वराज्याच्या असतील किंवा सहकार संस्थेच्या वेगवेगळ्या निवडणुका असतील, त्यासाठी आतापासून आम्ही कामाला लागलेलो आहोत. नाही, मी हतबल नाही. आता मी आमदार असतो तर ज्या फोर्सनी किंवा ज्या हक्काने मला जे कामं मागता आले असते ते आज आपण सरकारचा एक भाग नाही त्या ठिकाणी, त्यामुळे मला प्रश्नचिन्ह आहे की मला कितपत आता तिथं जोर लावून काम करता येईल. आणि त्यासाठीच पक्षाने जी मीटिंग बोलवली परवा, आमचे नेते आदरणीय अजितदादा पवार साहेबांनी जे उमेदवार आहेत मग त्यात निवडून आलेले असो का पराभूत उमेदवार असो, सगळ्यांची त्यांनी मीटिंग बोलवली. त्यांनी व्यवस्थित तिथं आमचे प्रांताध्यक्ष तटकरे साहेबांनी आणि दादांनी त्या ठिकाणी मार्गदर्शन केलं आणि आपले कामं करण्यात येतील हे त्यांनी आम्हाला आश्वस्त केलं.